नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आज पण मी एक तुमच्यासाठी गोष्ट घेऊन आलोय. तर मित्रांनो, आजची गोष्ट आहे का बेंडकाची. एक बेंडक होता आणि तो विहिरीत राहत होता. त्याला कोणी सोबतीला नव्हतं, काही नव्हतं. तो विहिरीलाच आपली दुनिया समजायचा. पण एक दिवस अशी भानगड झाली की त्या विहिरीत एक मासा आला. त्याला वाटलं, हे काय झालं, मी तर मस्तपैकी याच्यात, ही विहीर म्हणजे माझं राज्य आहे आणि यात कुणी नाही, काही नाही, आणि हा मासा कुठून आला? त्या बेंडकानं त्या माशाला विचारलं, अरे तू कुठून आलास आणि माझ्या इलाक्यात का आलास? तो म्हणला, आला सहज सहज आलो. पण तू नेमका आलास कुठून? मी आलो समुद्रातून. ए म्हणला, माझ्या एवढ्या मोठ्या विहिरीत तुझं थांबायचं काम नाही, तू चल चालता हो, तुझा एवढू ना समुद्र आणि फिमुद्र तिकडंच बस तू, तुला माझं पाहुलं नाही वाटतं? मासा म्हणला, अरे मी ज्या समुद्रातून आलोय ना ते समुद्र छोटा नाही, लय मोठा आहे, तुझ्यासारख्या लाखो हिरी त्याच्यात घालावं लागतील. हट, शक्य नाही, हे कधी शक्य नाही. मासा म्हणतो, काय तुला माहीत, लय मोठा आहे समुद्र. तो म्हणतो, असू शकत नाही, ही विहीर काही छोटी नाही वागा, बघितलीस ना किती मोठी. मासा म्हणतो, नाही रे, लाखो करोडो घातल्या तुझ्यासारख्या विहिरी तरी सुद्धा एका समुद्राची बराबरी नाही रे होणार. तू चल एकदा माझ्यासोबत मला समुद्र पाहायला. बेंडूक म्हणतो, तुला मला इथून हाकून लावायचं दिसतंय आणि तुला इथं राज्य करायचं दिसतंय. म्हणला, तू अजून तुला जर पास नाही पडलं, तुला जर समुद्र नाही पास पडला तर तू अजून वापस ये आणि तुझ्या ह्या विहिरीत तुझं जीवन आनंदात जग. मग बेंडूक काय माशा बराबर निघाला समुद्राकडं आणि समुद्रात ते बेंडूक गेला आणि बघितलं, म्हणला, वाह, खरोखरच मोठा आहे समुद्र, मला पण आता इथेच राहायचंय, काय त्या एवढ्या एवढ्या हिरीत. तसं मित्रांनो, आपण जे करतोय ना ते कधीही आपल्याला मोठं दिसतं, मोठं वाटतं आणि गर्व येतो. तसं आपण जे करतो मोठं नाही, आपल्यापेक्षा लई मोठी मोठी काही करणारे.
तर ही गोष्ट मित्रांनो एका बेंडकाची किंवा माशाची नव्हती, तर ही गोष्ट होती माणसाची. कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा. भेटू उद्याच्याला, तोपर्यंत नमस्कार. आणि मित्रांनो, आता ऊस तोडणी आपली बंदच झाली म्हणायला हरकत नाही, कारण आता फळं राहिले तर अडचणींनी, जिथं आपलं बारकं ट्रॅक्टर जातच नाही, मग काय करायचं? त्याच्यामुळं मी पण आता ऊस तोडायला जात नाही, कारण ट्रॅक्टर जाण्यासारखे रस्ते बी राहिले नाहीत, अडचणींनी फळं राहिलेत. म्हणून आता मस्त डोंगराला येत जाईन, तुम्हाला एक एक गोष्ट सांगत जाईन. पण तुम्ही कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करीत जा, तेवढीच एक ऊसतोड कामगाराला मदत होईल. मला पण गोष्टी सांगायचा, काम करायचा खूप छंद आहे, पण माझा छंद तुमच्याशिवाय अपुरा आहे. जर तुम्ही लाईक सबस्क्राईब केलं तरच आपला छंद पूर्ण होईल. धन्यवाद, भेटू उद्या.